नमस्कार मित्रांनो, Online Academy मध्ये सरांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजपासून या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील क्लर्क आणि शिपाई या पदासाठी जी परीक्षा घेण्यात येणार आहे TCS मार्फत, तर त्यांच्या सिलेबसनुसार आपण या चॅनलमध्ये सराव पेपरची आपण सिरीज ॲड केलेली आहे, जे की अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या सिरीजचा तुम्हाला परीक्षेमध्ये येणारा नक्कीच फायदा होणार आहे. आणि कारण की घटकवाईज आपण याच्यामध्ये क्वेश्चन घेतलेले आहेत, जसं की GSचे 10, मराठीचे 10 आणि इंग्रजीचे 10, ठीक आहे, असे आपण काही क्वेश्चन ॲड केलेले आहेत आणि ही सिरीज तुम्हाला कंटिन्यू भेटणार आहे. तर जर या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर या चॅनल अगोदर सबस्क्राईब करायचं आहे व बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर आजचा सर्व पेपर चालू करू आपण पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे, तर इथं पाहू शकता बघा, पहिला प्रश्न काय दिला आहे, हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी वाहनामध्ये टिंबटिंब हे इंधन वापरले जाते. बघा इथं काय दिलं आहे, हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी, ठीक आहे, तर वाहनामध्ये कोणते इंधन वापरले जाते? तर यासाठी इथं आपल्याला 4 पर्याय त्यांनी दिलेले आहेत. तर यासाठी योग्य पर्याय उत्तर इथं पर्याय क्रमांक 4 CNG. ठीक आहे, कोणते इंधन वापरले जाते? CNG. CNG हे इंधन हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी वाहनांमध्ये वापरले जाते. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा घटक सेल्युलोजपासून बनलेला असतो. बघा इथं काय म्हणलाय, टिंबटिंब हा घटक, तर असा कोणता घटक आहे जो सेल्युलोजपासून बनलेला असतो? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1 पेशी भित्तिका, म्हणजेच याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? सेल वॉल म्हणतात. काय म्हणतात? सेल वॉल हा घटक सेल्युलोजपासून बनलेला असतो. पुढचा प्रश्न पाहू आपण, जे संस्कृत शब्द मराठी भाषेत काही फरक न पडता जसेच्या तसे आली आहेत त्यांना काय म्हणतात? बघा थोडा हे संकल्पना माहीत असायला पाहिजे. बघा इथं काय म्हणलं, जे संस्कृत शब्द जे आहेत ते मराठी भाषेमध्ये येत असताना काही फरक न करता जसेच्या तसे आलेले आहेत तर त्यांना काय म्हटलं जातं? उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, त्यांना तत्सम शब्द म्हटलं जातं. संस्कृतमधील जे शब्द मराठी भाषेत जसेच्या तसे बदल न होता आली आहेत तर त्यांना काय म्हटलं जातं? पर्याय क्रमांक 2 तत्सम शब्द म्हटल्या जातं. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या राज्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त आहे. बघा इथं काय म्हणलं, असं कोणतं राज्य आहे ज्या राज्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 केरळ. केरळ या राज्यामध्ये स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे. पुढचा प्रश्न, उजनी धरण टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. बघा इथं काय म्हणलं, उजनी धरण हे जे धरण आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 सोलापूर. उजनी धरण हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, 2011मधील क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला आहे? बघा इथं काय म्हणलं, 2011मधील मित्रांनो GSकडे थोडं ध्यान देत चला, कारण की TCSचं जे GS आहे ते काय काय आपल्या वाचण्यामध्ये सुद्धा येत नाहीत, असे काय GS ते क्वेश्चन ॲड करत आहे, त्याच्यामुळे तुम्ही होईल तेवढं GSचा थोडं जास्त फायदा म्हणजे वाचन जास्त ठेवत चला. बघा इथं 2011चा क्वेश्चन घेतला आहे. काय म्हणलं, 2011मधील क्रिकेट विश्वचषक, ठीक आहे, कोणत्या देशाने जिंकला आहे? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4, भारत. भारत या देशाने 2011मधील विश्वचषक जिंकला आहे. पुढचा प्रश्न पाहू. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले? बघा अगदी सोपा प्रश्न, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, नेताजी सुभाषचंद्र बोस. कोण म्हटलं? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न, पावसाच्या पाण्यावर होणाऱ्या शेतीस कोणती शेती असे संबोधले जाते? बघा इथं काय म्हणले, पावसाच्या पाण्यावर होणारी शेतीस कोणती शेती असे संबोधले जाते? तर यासाठी इथं बघा 4 पर्याय दिलेले आहेत, तर यासाठी पर्याय उत्तर येतं. पुढचा प्रश्न आहे बघा, वनस्पतीमधील पानाचा हिरवा रंग खालीलपैकी कशामुळे प्राप्त होतो? बघा इथं काय म्हणले, वनस्पतीमधील जे पानाला जो हिरवा रंग प्राप्त होतो, हिरवा रंग, तर तो कशामुळे प्राप्त होतो, कोणत्या घटकामुळे पानाला हिरवा रंग प्राप्त होतो? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, हरितद्रव्य. हरितद्रव्यामुळे वनस्पतीमधील पानाचा रंग हा हिरवा असतो. पुढचा प्रश्न, दिल्लीच्या सुलतानपदी विराजमान होणारी पहिली स्त्री म्हणजे कोणती होय? बघा इथं काय म्हणलं, दिल्लीच्या सुलतानपदी विराजमान होणारी पहिली स्त्री तर ती कोणती आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, रझिया. रझिया ही स्त्री दिल्लीच्या सुलतानपदी विराजमान होणारी पहिली स्त्री होय. पुढचा प्रश्न, जगदीश्वर या संधीचा प्रकार ओळखा. बघा इथे शब्द काय दिला त्यांनी, जगदीश्वर. जगदीश्वर ही एक संधी आहे, तर तो कोणत्या प्रकारची संधी आहे आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 उत्तर योग्य राहील, व्यंजन संधी. जगदीश्वर ही कोणती संधी आहे? व्यंजन संधी होय. पुढचा प्रश्न आहे, हेमंतरावने बैलाला बांधले या वाक्याचा कर्तरी प्रयोग करा. बघा इथं काय म्हणलं, हेमंतरावाने बैलाला बांधले, तर याचा आपल्याला कर्तरी प्रयोग बनवायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2, हेमंतराव बैल बांधतो. हेमंतराव बैल बांधतो, पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय ओळखा. न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय ओळखायचा आहे, तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, परंतु. कोणता आहे? परंतु हे न्यूनत्वबोधक अव्यय आहे. पुढचा प्रश्न, रवीच्या गळ्यात विजयाची माला पडली या वाक्यातील उद्देश ओळखा. बघा इथं वाक्य काय दिले, रवीच्या गळ्यात विजयाची माला पडली, याच्यामध्ये आपल्याला उद्देश सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 1 उत्तर योग्य राहील, माला पडली. काय पडली? माला पडली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. आपल्याला बघा इथं योग्य नाही, अयोग्य पर्याय ओळखायला सांगितलंय. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 4, म्हणजे हे अयोग्य आहे. ठीक आहे. आंबा याचं दोन्ही वचन सेम राहतं का? राहत नाही. पुढचा प्रश्न, मेहनत हा शब्द टिंबटिंब भाषेतून मराठीत आला आहे. बघा इथं काय म्हणले, मेहनत हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आला आहे? याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, अरबी भाषेतून. अरबी भाषेतून मेहनत हा शब्द मराठी भाषेमध्ये आला आहे. पुढचा प्रश्न आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील अलंकार ओळखा. इथं वाक्य काय दिले, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामध्ये आलेला अलंकार आपल्याला सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, व्यतिरेक अलंकार. कोणता अलंकार आहे? व्यतिरेक अलंकार. पुढचा प्रश्न, घरासमोर विहीर आहे शब्दयोगी अव्ययाचा प्रकार सांगा. इथं काय म्हणलं बघा, वाक्य दिले घरासमोर विहीर आहे, याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आलाय? समोर हा शब्दयोगी अव्यय आपला. तर त्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, स्थलवाचक. ठीक आहे, कुठं आहे विहीर? घरासमोर आहे, तर समोर हा आपला शब्द स्थलवाचक आहे. पुढचा प्रश्न, क्रियेला टिंबटिंब हा जबाबदार असतो. तर क्रियेला कोण हा जबाबदार असतो? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, क्रियेला हा कर्ता जबाबदार असतो. कोण? कर्ता, म्हणजेच क्रिया करणारा. पुढचा प्रश्न, असेल तिथे वाहत सुंदर दुधासारखी नदी त्यामध्ये आलेला अलंकार ओळखा. बघा इथं काय म्हणले, असेल तिथे वाहत सुंदर दुधासारखी नदी, तर याच्यामध्ये आलेला अलंकार आपल्याला सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे उपमा. दुधासारखी नदी, दुधासारखी नदी उपमा आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, Which is the wrong sentence of the given below. बघा इथं काय म्हणले, दिलेली आपल्याला 4 वाक्य आहेत, तर त्याच्यापैकी कोणतं रॉंग सेंटेन्स आहे आपल्याला विचारले. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 हे रॉंग आहे. बघा इथं काय म्हणले, one of the boys come ahead. बघा इथं काय म्हणले, one of the boys come ahead हे आपलं रॉंग सेंटेन्स आहे. इथं आपल्याला रॉंगच विचारले, कारण की रॉंग कसं काय बघा इथं वन ऑफ the दिले, इथं प्लुरल येतं, पण इथं जे येणार आहे ना क्रियापद हे सिंग्युलर असायला पाहिजे, इथं कम्स यायला हवं होतं. पुढचा प्रश्न, Identify the tense of the given sentence. बघा इथं काय म्हणले, आयडेंटिफाय the tense, काळाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला इथं दिलेल्या वाक्याचा. वाक्य काय दिलं बघा, He had been teaching us the use of religion. Okay, he had been teaching us the use of religion. तर याचा आपल्याला काळा कोणता काळ आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी उत्तर येतं बघा, उत्तर यायला पाहिजे याचं पर्याय क्रमांक 2, past perfect continuous tense, past perfect continuous tense. पुढचा प्रश्न, Out of the four options, choose the correct one of the indirect speech of the given sentence. बघा, इथं काय म्हणलं, एक वाक्य दिले इथं आपल्याला, ते आहे आपलं डायरेक्ट स्पीचमध्ये. वाक्य कोणतं बघा, Ritisha said to Rohan, "We like reading." Ritisha said to Rohan, "We like reading." तर याचं आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये काय होते हे सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, Ritisha told. Ritisha told to Rohan that they liked reading. बघा, इथं सेड टू कशामध्ये कन्वर्ट होईल आपलं टोल्डमध्ये. हे आहे आपलं प्रेझेंट सिम्पल प्रेझेंट, त्याचं काय होईल इथं? सिम्पल पास्ट होणार आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर समोरचा प्रश्न बघा, Choose the correct exclamatory sentence of the given sentence. Exclamatory उद्गारवाचक चिन्ह आपल्याला वापरून हे वाक्य बनवायचं आहे. वाक्य का दिलं बघा, You are very brave. You are very brave. याच्यामध्ये आर्टिकलचे यूज झाले का? तर नाही. आर्टिकलचे यूज नसल्यामुळे व्हॉटवालं तर ऑप्शन येणारच नाही. तर उरले बघा दोन. तर यासाठी बघा पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य राहील, how brave you R, कारण की क्रियापद जे आहे ना आपलं शेवटी जाणार आहे. How brave you are. पुढचा प्रश्न पाहू आपण. Find the correct meaning of the underline phrasal verb in the given sentence. Underline phrasal verb, इथं वाक्य दिलं, त्याच्यामध्ये एक फ्रेझल आहे, तर त्याला अंडरलाईन केलेलं, त्याचं मिनिंग सांगायचं आहे. वाक्य काय बघा, I asked around but nobody responded me. Asked अराउंडला underline आहे, याचं मिनिंग सांगायचं आहे आपल्याला. तर उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, Ask many people for information. Ask around म्हणजेच काय? Ask many people for information. पुढचा प्रश्न, Choose the one which can be substituted for the sentence. One word, one word म्हणू शकतो आपण याला. बघा, इथं काय म्हणले, A place where beer is made commercially. A place where beer is made commercially. उत्तर येतं ब्रिवरी म्हणतात त्याला. काय म्हणतात? ब्रिवरी. पुढचा प्रश्न, Guess the similar word for the given. Similar word, synonym आपल्याला सांगायचं आहे. कशासाठी? लेथलसाठी. लेथलसाठी सिनॉनिम येतं पर्याय क्रमांक 2, डेडली. काय म्हणतात त्याला? डेडली हा त्याचा सिनॉनिम आहे. पुढचा प्रश्न, फाइंड the similar, पुन्हा सिमिलर आहे, सिनॉनिम वर्ड सांगायचे दिलेल्या शब्दाला. कोणता दिला इथं? ड्युबियस. कोणता दिला इथं? ड्युबियस हा शब्द दिलेला आपल्याला. ड्युबियस म्हणजेच काय? अस्पष्ट. ठीक आहे, जे काही गोष्टी क्लिअर नाहीत, संशयास्पद हे म्हणू शकतो आपण याला. तर याचं सिनॉनिम इथं कोणतं इथं बघा, ड्युबियस, सॉरी, डाऊटफुल येतं. पर्याय क्रमांक 3 डाऊटफुल हा त्याचा सिनॉनिम आहे. पुढचा प्रश्न, They had searched us, change the voice. They had searched us, change the voice. वाक्य दिले आपल्याला they had searched us. वाक्याचा आपल्याला व्हॉइस चेंज करायचा आहे. वाक्य बघा पास्ट परफेक्टमध्ये आहे, तर याचा आपल्याला चेंज the voice करायचं आहे. तर उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 उत्तर योग्य राहील याचा. We had been searched. काय तर we had been searched by them. They कशामध्ये कन्वर्ट होईल? देममध्ये कन्वर्ट होईल आणि इथलं जे अस आहे हे वीमध्ये कन्वर्ट होणार आहे. पुढचा प्रश्न, Guess the opposite meaning of the word. Opposite विरुद्धार्थी शब्द अँटॉनिम. काय दिलं इथं शब्द? अमालगमेट. अमालगमेट म्हणजेच काय रे? एकत्र करणे. तर याचं आपल्याला अपोजिट द्यायचं आहे. ठीक आहे, तर ऑपोजिट बघा, पहिलाच पर्याय बरोबर आहे. एकत्र करणे म्हणजेच काय? त्याचा अपोजिट आहे तर सेपरेट करणे. पर्याय क्रमांक 1 उत्तर योग्य राहिल्यासाठी. तर पुढचा प्रश्न बघा. तर मित्रांनो, आता उत्तर देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. 31वा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा इथं प्रश्न काय दिला आहे मी. प्रश्न असा दिला आहे की कृष्ण पक्ष या शब्दसमूहाबद्दल शब्दसमूह काय येईल? या शब्दाबद्दल शब्दसमूह, शब्द दिला कृष्ण पक्ष. ठीक आहे, तर शब्दसमूह काय येईल ते सांगायचं आपल्याला. तुम्हाला 4 पर्याय दिले तिथे त्यांनी. दिवसाचा पंधरवाडा, सूर्यग्रहणाची वेळ, अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा किंवा साप्ताहिक. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.